आणि मग माणूस म्हणतो काय ना काय हो काय असं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, आपण काय केलंय ते कोणाला माहिती आहे? मनाला पक्क माहिती आहे महाराज. जगाला लपविता येईल, मनाला लपविता येत नाही. त्यामुळं बाहेरल्या भांडणापेक्षा आतलं भांडण जड आहे. आणि आतापर्यंत ज्यांना बी दगे धोके झाले ना, काय ती दगे धोके देणारे गिराईक शेकड्याने नाहीत, एवं डझनाने देखील नाहीत. दगा धोका झाला की समजायचं शंभर टक्के एकट्या मनाचा हात आहे. कुणाला बी दगा धोका होऊ द्या, दगा धोका झाला की याचं उत्तर, कारण ही गेम नावाची जी सिस्टम आहे, आपल्याकडं सुपारी देऊन मारायची पद्धत आहे का नाही? हा, सुपाऱ्या देऊन माणसं मारतीत नाहीत का नाहीत मारीत? मग पेपरला ह्याला त्याला जाहिरातबाजी कमी का? पण जेवढ्या बी गेम केल्या जातात, कुणी बी कुणावर करू द्या, गेम हा आटमच पात्यालाच शिजतो का कढईत? शाबास. हे कुठं शिजत आहे? पहिलं पहिलं मनात शिजत आहे. म्हणजे कुटाळकीच्या कारखान्याचा हा बॉस आहे. लक्षात आलं का? जेवढी माणसं परमार्थात बाद झाली, आपल्या भाषेत घसरली, धुळीला मिळाली, त्याचं मुख्य कारण सूत्रधार मन आहे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे येणे आणि बहु नाडिले शहाणे. चांगल्या चांगल्या शहाण्याला नडलंही कोण? मन. म्हणून आणि विश्वासाला पात्र नाही महाराज. हा, मनाजी पाटील देहगावचा, विश्वास धरू नका याचा, घात करील नियमाचा, पाडील फाशी. याचा अर्थ शंभर टक्के धोकाधडीचं गिराईक म्हणजे मन आहे. काय? आणि त्याच्यावर अवलंबून राहिलं मग तर शंभर टक्केच काटा निघतो. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला,
मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला.
मनोमार्ग गेला तो तेची मुकला,
मुकला.
मनोमार्ग गेला तो तेची मनोमार्ग गेला तो त्याची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. तोची धन्य.
मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. याचा अर्थ मनावर अवलंबून राहण्यासारखं नाही, धोकाधडी होणार होणार. मग याला पर्याय, जरी त्याला कसं आता ती दुसऱ्याला धोका देते, दुसऱ्यावर गेम करत, आणि जर ठरविलं गेम पे गेम चलाना पडेगा, काय गेम करणाऱ्यावरच गेम करायची. कसं असतंय, पण ती एवढं चिल्लर गिराईक नाही महाराज. या शरीरात जेवढ्या सोसायटी आहेत, काही सोसायटीचं ती चेअरमन आहे आणि काही सोसायटीमध्ये मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करत आहे. त्याला सोडून एकही सोसायटी नाही. कोणाला? मनाला सोडून. एकदा एक सोसायटी करायचं ठरलं होतं, हा गुप्त सोसायटी, कोणालाच कळू द्यायचं नाही. पंचज्ञानेंद्रिय एकत्रित आले. कोण? पंचज्ञानेंद्रिय. आता पंचज्ञानेंद्रियांनी ठरविलं की आपण केलेली सोसायटी कोणाला कळू द्यायचं नाही. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा नियम, या सोसायटीचं सदस्यत्व फक्त इंद्रियाला दिल्या जाईल, दुसऱ्याला होता येणार नाही.
पंच कमिटी तयार केली, सारी नियम कानून उद्देश सर्व क्लिअर केले. आणि त्या सोसायटीचं खरं ध्येय होतं कोणतं? शरीराला व्यसन लावायची. व्यसन नाही, व्यसन.
व्यसन
मूर्खीची बहीण व्यसन.
व्यसन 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 नाही,
हा, व्यसन वेगळं. हा, व्यसन म्हणजे कसलं बी मा जनावर आकळत आहे कशानं? व्यसनीनं. मूर्खीला दाद देत नाही. हा, मग या शरीराला व्यसन लावायची आणि पूर्ण शरीराचा ताबा आपल्या आपल्याकडे घ्यायचा. ही त्या सोसायटीचं खरं ध्येय. पंच कमिटीनी पूर्ण नियम उद्देश सारं तयार केले आणि सोसायटी ॲक्ट नंबरसाठी प्रोसिजर दाखल केलं. तर जगामध्ये जेवढे बी कागद तयार होत तेवढी बी मंजुऱ्या मिळतात, ह्याच्या सहीशिवाय मंजुरी मिळत नाही महाराज. कोणाच्या? मनाच्या. ती याच्याकडं सहीला कागदाला म्हणला, ही सोसायटी कुठली? चकलांब्याची का चकला बोरगाव? नेमका चकला काय? बरं चकले तिथं, मला चकली कस काय? दाबून ठेवली फाईल. काही दिवसाने हे इंद्रिय चौकशीला गेले, म्हणले सोसायटी कशाची सोसायटी? हा, मला सोडून सोसायटी? त्यांच्या लक्षात आलं गडी आपलं पितळ उघडं पडलंय. मग त्यांनी पाचही जणांनी हात जोडले आणि सांगितलं की तुम्ही बी या सोसायटीचे सदस्य अहो, पण तुम्ही त्याच्यात लिहिलंय या सोसायटीचं सदस्यत्व इंद्रियाशिवाय दुसऱ्याला दिल्या जाणार नाही. मग आता अशी जर ज्ञानबाची मेक असली तर दुसऱ्याला होता येते का? हा महाराज, पंचज्ञानेंद्रियांनी बॉन्ड तयार केला आणि बॉन्डवर लिहून दिलं तुम्ही देखील सहावे इंद्रिय आहात. मनषष्ठानी इंद्रियानी प्रकृती स्थानी कर्षती.
आणि हा क्या बात है.
विढाला विढाला विढाला.
विठाला विठाला.
पंचज्ञानेंद्रियानी च मनषष्ठानी इंद्रियानी इति प्रकृती स्थानी आकर्षती. कृषकर्षणे खिंचणे म्हणजे याचा अर्थ प्रकृतीला खेचण्यासाठी तयार केलेली सोसायटी मनाला सोडून करता आली नाही.
नाही.
त्यामुळे या शरीरात जेवढं बी चलतंय, मनु राजा एक देहपुरी, देहरूपी पुरीचा राजा आहे.
देहपुरी.
आणि राजाच्या विरोधात जाणं सोपं आहे बाई.
नाही.
हा, राजाच्या विरोधात जाणं सोपं नाही महाराज, कारण मोठ्याच्या हात जगभर असते. हा, खरं तर असं आहे, मोठ्याबरोबर खटकत असेल तर हात जोडून युक्तिपरियुक्तीनं मोठ्यापाशी शालीनता नम्रता घेऊन साईड द्यायची.
हम्म.
का मोठ्याच्या मुसांडीचं नाव आहे रानडुकराची मुसांड. काय त्याची धडक आपल्याला सहन होणार? मग ती मुसांड काढून द्यावी लागते, कारण त्या जातीला कंपनीतूनच रिव्हर्स गिअर नाही. काय मोठ्याला माघार घ्यायची माहिती नाही, मग ह्या मनाला साईड काढून द्यायची. मन विचित्र आहे.
वा.
आणि कसं असतंय, आपण शेकडो वेळाला पाय धरायलो, हात जोडायलो, अरे आम्ही तुमच्या सावलीला राहिलेली माणसं उगं कशाला, नाही नाही बघायचीच. असं जर मोठा पेटलाच असेल तर मग एक ध्यानात ठेवायचं, काय घरादाराला विसरायचं, बायका पोराला विसरायचं, टायमच आला जेवायला विसरायचं, झोपेला विसरायचं, पण हात्याला विसरता कामा नाही. काय चोवीस तास बारा महिने हात हत्यारावर. पुढच्याला बी लक्षात हे बघा, सुपारी घेतात हे माहिती आहे, पण सुपारीवाल्या पार्टीला जर कळालं ह्याच्याकडे अडकीत आहे म्हणून घेत आहे का ती? हा, यमे कुळ गोत्र वर्जियेले,
यमे कुळ गोत्र वर्जिले, यमे कुळ गोत्र वर्जिले,
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे
हरिनामाचे शस्त्र,
मंत्र हरिनामाचे शस्त्र,
नामाचे ज्ञानदेव
ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र,
यमे कुळ गोत्र वर्जियेले,
यमे कुळ गोत्र वर्जिले, यमे कुळ गोत्र वर्जिले.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. याचा अर्थ घेताय का सुपारी? उलट बॉस सांगतो, यमधर्म सांगे दूता, तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरी कथा सदा घोष नामा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
दूता तेथे सत्ता हरिकथा घोष नामाचा गावा शिवा.
म्हणजे बॉसच म्हणतो सुपारी
घ्यायची नाही.
असं आहे ते. म्हणजेच त्याला हत्यार बी तसं लागतंय महाराज. हा, उगा कोचा घालून झिंद्रूट तुटत नसलं असलं काय कामात काय, एक घाव दोन तुकडे असलं हत्यार असलं पाहिजे. एक वीर होऊन गेला महाराज. तुम्ही ऐकलंय की नाही? यूट्यूबला सर्च करा म्हणजे लक्षात येईल. धर्माजी मुंडे नावाचा एक वीर होऊन गेला. परळीजवळ डाबी नावाचं गाव आहे. त्याचं नुसतं चित्र जरी बघितलं, लेकरं सोडून द्या, चांगल्या शहाण्याला सुद्धा बेपान वाटतंय चित्रात. असलं विचित्र माणूस, त्याचं वैशिष्ट्य, त्यानं जर शत्रूवर टोला टाकला तर घोडेस्वाराच्या खांद्यावर मारलेली तलवार घोडं चिरून एका टोल्यात बाहेर निघत होती. त्याचा इतिहास. वर टोला मारला, घोडं चिरून तलवार बाहेर. त्याला हत्यार धारदार लागते. कसं आहे, टक्कर कोणाबरोबर आहे आपली? मनाबरोबर म्हणा. आपली टक्कर कोणाबरोबर आहे? नाकन कानन डोळे न हातन पाय हे संकामी गिरायके दा म्हणलं की चलतील. हा, इंद्रिय बैलाची पेटी आणि नमन हे आवशिकी पहाटी, ही बैल म्हटलं याला. दा म्हणलं की चलत राहायचं. पण ह्यांचा बॉस. आणि एक लक्षात ठेवा, एक पद्धत आहे कशाची? दणकादणकीची. काय पद्धत? भांडण खेळायचं नाही, मोठ्या बरोबर होता होईल तेवढं लवचिकता, होता होईल तेवढी साईट. पण दुर्दैवानं नरडीला आलंय, आता विलाजच राहिला नाही.
नाही.
मग शेवटचा पर्याय एकच, चपराशी क्लर्क चकलीनं बी ह्यांच्या नादाला लागायचं नाही महाराज. हाणला तर बॉसच हाणायचा. काय बॉस हाणला ना, मधली नुसत्या बेपानानं धक्याला लागते. ती सरळ म्हणते, येडायस का येड्या, बॉसला हाणलंय आपलं काय खरं आहे. हा, असला असतंय ती. म्हणून आणि या सर्वांचा बॉस कोण आहे?
मन.
मन आहे. आणि मनाचा असला विचित्र स्वभाव आहे, बहुत चंचळ चपळ, जाता येता न लगे वेळ.
चळ चपळ.
सापडत माणसाला मच्छर सापडा नाही मारायला, बॅटा घेऊ घेऊ पळायलीत माणसं. काय अहो, आपल्या खेड्यातली तरी येडी मच्छर आहेत महाराज. तुम्ही पुण्या मुंबईची मच्छर बघितलेत का नाही? ती चावून घरी गेल्यावर पुन्हा खाजवीत माणूस.
काय मच्छर सापडाना माणसाला मारायला. हा, आणि मन तर जगातलं नंबर एकच चंचल आहे. मग ह्याला पर्याय, ह्याला पर्याय एकच, हत्यार तसलं वापरायचं.
हा हा.
हा, आणि पुन्हा एक बैठकीत बसला तरी हत्यार तयारच. ऐकायलात का नीट? नीट ऐका जरा, तुम्हाला सांगायलोय.
गोविंद त्या मनी बैसला गोविंद त्या मनी
बैसला से गोविंद त्या मनी, बैसला से गोविंद त्या मनी.
गोविंद गोविंद शयनी गोविंद आसनी गोविंद
हे गोविंद गोविंद शयानी गोविंद आसनी गोविंद
शयनी गोविंद
बार
रखुमाई
बार
हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा,
कसं आहे, काही माणसांनी काडी इतकी सुद्धा चूक नाही, तीळ मात्र सुद्धा चूक नाही, पण अडकले. अशा बातम्या आहेत का नाही? खुनशीपणानं नावं घेतले विनाकारण, आणि काहींनी थडथडीत खुनं केली.
जाहीर खुनं केलीत आणि कच नाही, आवाज नाही. का? पुरावा नाही. असे सुटलेल्या बातम्या आहेत का नाही? हा आहेत. इथं महत्वाचं काय आहे, बाहेरल्या भांडणापेक्षा आतलं भांडण म्हणजे मनाबरोबर आहे, जड आहे ते. आणि त्याला पूर्ण बाड माहिती आहे कोणाला. पण तुकोबाराय म्हणतात विष्णुदासाची ही विशेषता आहे, ती.